काही नसेल किंवा भाजीला काय बनवू सुचत नसेल तेव्हा तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण घाटी शेव करणार आहोत. पहा, ही शेव जी आहे ही बनतेही झटपट आणि लागतेही स्वादिष्ट. आज आपण याची रेसिपी करणार आहोत. याची आपण आज भाजी करणार आहोत. चला तर पाहून घेऊया रेसिपी काय आहे ती. आपण अगोदर तेल टाकून घेऊयात, कढीपत्ता टाकूयात आणि एक तेजपत्ता आहे त्याचे तुकडे केलेले आहेत. एक चमचा मोहरी घालत आहे. मोहरी तडतडली की आपण एक चमचा जिरे घालणार आहोत. एक बारीक चिरलेला कांदा टाकत आहे. कांदा आपल्याला चांगला रंग येईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. खूप छान लागते ही भाजी. पहा, तुम्ही टिफिनसाठीही बनवू शकता किंवा भाजीला काही नसेल तेव्हाही तुम्ही भाजी बनवू शकता. छान लागते चवीला. ही भाजी जी आहे तुम्ही पातळही बनवू शकता, सुकीही बनवू शकता, तुमच्यावर डिपेंड आहे. आणि फोडणी जी आहे तुम्ही तुमच्या मनाने घालू शकता. तुम्हाला फोडणीमध्ये अजून दुसरे काही साहित्य घालसाल तर तुम्ही तेही घालू शकता. आणि भाजी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे पातळ आणि सुकी दोन्ही प्रकारे आपण हिला करू शकतो. अर्धा चमचा हिंग घालत आहे. हिंग फोडणीमध्येच टाकायचा आहे आपल्याला. हिंग टाकल्यानंतर थोडंसं परतून घेऊयात. चिमूटभर हळद घालत आहे. एक चमचा लाल मिरची पावडर, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. एक चमचा धना पावडर, याच्यामुळे टेस्ट फार छान येते. आणि अर्धा चमचा, छोटा चमचा आहे काळी मिरी पावडर. आणि हा गरम मसाला आहे जो घरी बनवलेला आहे. आणि मीठ चवीनुसार टाकायचं आहे. हे सर्व साहित्य तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये मसाले भाजल्यामुळे भाजीची चव जी आहे अधिक वाढते. त्याच्यामुळे कधीही मसाले टाकले तर ते फोडणीमध्ये असे परतून घ्यायचे, त्याच्यामुळे भाजीला याला चव आणि रंग छान येतो. त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालत आहे. चांगलं त्याला परतून घ्यायचं आहे टोमॅटोला मसाल्यांसोबत. थोडीशी कसुरी मेथी घालत आहे. सगळं पुन्हा परतून घ्या तेलामध्ये. कसुरी मेथीमुळे पण छान टेस्ट येते. आवर्जून घाला असेल तर, नाही घातले तरी चालेल, पण असेल तर आवर्जून घाला. आता ही आपली घाटी शेव याच्यामध्ये टाकायची आहे आणि हिला याच्यासोबत परतून घ्यायचं आहे. छान लागते पहा, करून पहा एकदा, केल्याशिवाय तरी काय माहिती पडणार आहे. खूप सुंदर लागते. भाजीला काही नसेल तेव्हा चांगला ऑप्शनल आहे.
तुम्हाला सुकी हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाणी नका घालू, तुम्हाला थोडंसं पाणी घालायचं आहे. थोडंसं पाणी घालून परतून घेऊया. थोडंसं पाणी घालणार आहे मी, जास्त नाही. पण तुम्हाला सुकी हवी असेल तर तुम्ही फक्त ह्याला दोन मिनिटं वाफवून घ्या, तुमची भाजी तयार होईल. मी हलकंसं पाणी घातलं आहे, कारण थोडंसं पाणी घातलं म्हणजे जरा ओलसरपणा येतो, नाही तर मग ते थोडंसं कोरडं कोरडं लागतं, टोटरे बसतात खाताना. त्याच्यामुळे थोडंसं पाणी घातलं की ते छान लागते भाजी. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. या भाजीचं वैशिष्ट्य म्हणजे याला वाफेची गरज लागत नाही, काही नाही, फक्त परतली की भाजी तयार होते. आता कोथिंबीर घातल्यानंतर थोडीशी मिक्स करूयात. पाणी जर तुम्हाला आवर्जून घालत असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण जे आहे वाढवू शकता. हे पहा, आता आपली भाजी पहा तयारच झाली आहे. पहा किती सुंदर दिसत आहे आणि चवीलाही ती तेवढी छान लागते. पहा किती मस्त दिसत आहे पहा. आणि अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये आपली भाजी तयार झाली, पाहू शकता. भाजीला काही नसेल किंवा भाजीला काय बनवू सुचत नसेल तेव्हा तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा. हे पहा आपली भाजी तयार आहे. पहा, रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर भेटूया पुढच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.